Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही खंडणी मागता असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या 4 जणांवर गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी खालिद मन्नान मनियार वय वर्ष 30 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदारवाडी पोलीस ठाण्यात काळी मस्जिदच्या त्या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की अझहर जमादार वयवर्ष 35, अल्ताफ शेख वयवर्ष 41, सलाउद्दीन पुणेकर वयवर्ष 55 आणि अस्लम आतदुले वयवर्ष 57 हे फिर्यादी खलीद मनियार व आरोपी हे एकमेकांच्या ओळखीचे असून 26 मे 2025 रोजी यातील फिर्यादी खलीद मनियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केले. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टीविरोधात यांच्या कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मनियार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहे व तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्यादी खलीद मनियार यांच्याविरोधात बदनामी करत आहे. म्हणून खलीद मनियार यांनी फौजदारचौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून यांच्या फिर्यादीवरून अझहर जमादार, अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर व अस्लम आतधुले यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 356 व 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यासंबंधी पुढील तपास फौजदारचौडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे हे करीत आहेत.